अखिल भारतीय कर्मचारी महासंघाच्या नेतृत्वाखाली केंद्रीय कर्मचाऱ्यांनी आज एक दिवसाचा लाक्षणिक संप केला. सांगलीतील भारत संचार निगमच्या कर्मचाऱ्यांनी संपामध्ये सहभागी होत निदर्शने केली. केंद्र आणि राज्य सरकारने शासकीय नोकऱ्यामधील खाजगीकरणाचे धोरण रद्द करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाने केंद्र सरकारच्या कर्मचारी विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी PFRDA bill रद्द करा, सर्व शासकीय कार्यालय, जिल्हा परिषद आणि शिक्षण क्षेत्रातील कंत्राटीकरण रद्द करण्यासाठी एक दिवसाचा देशव्यापी संप पुकारलेला आहे. कॉन्ट्रॅक्ट लेबरची पिळवणूक थांबवणे व त्यांना सरकारी नियमाप्रमाणे किमान वेतन देण्यात यावे, 4 कामगार विरोधी प्रस्तावित काळे कायदे रद्द करा, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे खाजगीकरण थांबवावे, राष्ट्रीय मुद्रीकरण पाईपलाईन योजना बंद करा, कॉन्ट्रॅक्ट वर्कर्सला किमान 26,000 वेतन लागू करा या मागण्यांसाठी आजचे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जिल्हा सचिव कॉम्रेड विकास चव्हाण, जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड किशोर संकपाळ, राजेश लोंढे, सागर वेंगुलेकर, नितीन कांबळे तसेच सेवानिवृत्त अशोक मगदूम, नेताजी साळुंखे, आनंदा कदम, चंद्रकांत सलगरे, रमेश यारनाल यांच्यासह केंद्रीय कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान मागण्याबाबत सकारात्मक विचार केला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आजचा हा आपला 16/2/2024चा जो संप आहे तो सर्कलच्या सांगण्यावरून आपण पुकारलेला आहे. यामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की BSNLला तिसरा वेतन करार हा लागू झाला पाहिजे. त्याचबरोबर BSNLला 4G 5Gसुद्धा हे त्वरित मिळालं पाहिजे. तसेच नॉन एक्झिक्युटिव्हच्या ज्या काय काय रखडलेल्या पॉलिसी आहेत त्या पॉलिसीसुद्धा त्वरित लागू व्हाव्यात. तसेच इतर बऱ्याचशाच प्रमुख मागण्या आहेत. यासाठी हा आपण आज एक दिवसीय प्रमुख संप CHQच्या आदेशानुसार इथं करत आहोत. त्यानुसार आजच्या जिल्ह्यातील इथे उपस्थित असलेले सगळे रिटायर्ड कर्मचारी तसेच माझे आता सध्याचे वर्किंग कर्मचारी इथं उपस्थित आहेत, ते उपस्थित राहिले याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. आंदोलन वगैरे असं करूनच पुढची दिशा म्हणजे CHQच्या आदेशानुसार जसं वरून आदेश येतील त्या आदेशाप्रमाणे वाटचाल सुरू आहे.